अफवांवर विश्वास न ठेवण्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांचे आवाहन. धुळे शहरातील देवपूर परिसरातील नुराणी मस्जिद या ठिकाणी दगडफेकींच्या अफवांचा पेव चांगलाच वाढल्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी पोलीस पथकासह संबंधित ठिकाणी पाहणी केली असता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडली नसल्याचे निदर्शनास आले असून कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी नागरिकांना केले आहे. त्याचबरोबर पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांनी मस्जिद समोरून सप्तशृंगी गडाकडे पायी जाणाऱ्या भाविकांना देखील शांततेचे आवाहन केले असून कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलीस अधीक्षकांतर्फे धुळेकरांना करण्यात आले आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
कोणत्याही प्रकारची दगडफेक झालेली नाही किंवा कोणतीही घटना झालेली नाही. नागरिकांनी कृपया अफवांवर विश्वास ठेवू नये. पोलीस अलर्ट आहे. सर्व पोलीस अतिशय व्यवस्थित त्याच्यामध्ये काळजी घेत आहे. सगळ्यांना विनंती आहे की जे भक्तगण वणीला जात आहेत त्यांनी व्यवस्थित शिस्तीमध्ये इथून अ, पदक्रमण करायचं आहे आणि पोलीस त्यांचा जॉब व्यवस्थित करतील. धन्यवाद.